नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय छप्पन्नावा क्रमयोग. पौर्णिमेचा चंद्र आणि चतुर्दशीचा चंद्र यांच्यात जितका फरक असतो तितकाच फरक ब्रह्म आणि ब्रह्म होणारा यांच्यात असतो. जीवनाच्या प्रत्येक अंगात असलेला क्रमयोग अध्यात्म क्षेत्रातही आचरून योगी या अवस्थेप्रत जातो. म्हणजेच स्वतःतील तमोगुण ओळखून तो रजोगुणात, रजोगुणातून सत्वगुणात परिवर्तित करतो. ज्ञानसाधनेचा ब्रह्मचर्याश्रम पार पाडून अहंकार मोहाच्या बंधनातून अलगद सुटण्याच्या वानप्रस्थाश्रमापर्यंत तो जातो आणि अखेर स्वतःलाच भगवंताच्या पायी समर्पित करण्याचा संन्यासाश्रम स्वीकारतो. अशा रीतीने कर्मयोगात पूर्ण मुरलेला हा आत्मज्ञानी क्रमयोगी ध्यानयोगातल्याही प्रत्याहार धारणादी सर्व अष्टांगात पारंगत होतो. असा क्रमाक्रमाने आत्मविकास साधत क्रमयोगी परमात्म स्वरूपापर्यंत पोचतो. त्यावेळच्या त्याच्या अप्रतिम मधुरतम अवस्थेचं वर्णन श्री ज्ञानेश्वरांच्या तोंडूनच ऐकावं. सहाशे ब्याण्णव, त्र्याण्णव आणि चौऱ्याण्णव या ओव्या आपण ऐकूयात. प्रथम, जेणे निपजे रससोय तो तापूही जै जाय, तै ते काय होय प्रसन्न जैसी. नाना भरतिया लगबगा शरदकाळी सांडिजे गंगा, का गीत राहता उपांगा वोहटू पडे. तैसा आत्मबोधी उद्यमू करिता होय जो श्रमू, तोही जेथे समू होऊनी जाय. याचा अर्थ असा आहे की ज्या आचेवर पक्वान्न तयार होतं ती आच देखील जेव्हा जाते तेव्हा बासुंदीसारखं पक्वान्न जसं मनाला आल्हाददायक होतं, किंवा शरद ऋतूत भरतीची लगबग गंगेला सोडते आणि गाणं संपल्यावर मृदुंग, तंबोरा वगैरे गाण्याची उपसाधनही मागावून बंद पडतात. त्याचप्रमाणे आत्मबोधाच्या प्राप्तीकरता वैराग्यादी साधनाची खटपट करीत असताना जे श्रम होतात ते श्रमसुद्धा जिथे शांत होऊन जातात, तेव्हा आत्मबोध प्रसन्नता या नावाने प्रसिद्ध असलेली अवस्था योगी भोगतो. आणि हीच चौथी ज्ञानोत्तर भक्ती आहे. या भक्तीमुळेच एका परमेश्वरा वाचून योग्याला स्वतःही सकट काहीही राहत नाही. ज्ञानी या अवस्थेला स्वसंवेद्य आत्मज्ञान म्हणतात.
शैव हिला शक्ती म्हणतात, भगवंत हिला आपली परमभक्ती असं म्हणतात. जीवाने परमात्म्याशी अभिन्न होऊन राहणं हेच त्याचं परमात्म्याला भजणं असतं आणि म्हणूनच अद्वैतात भक्ती आहे ही गोष्ट बोलून दाखवण्यासारखी नाही आहे, अनुभवण्याची आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात. अकराशे एक्कावन्नाव्या ओवीत ते म्हणतायत, तैसी क्रिया किरण साहे तरी अद्वैती भक्ती आहे, हे अनुभवाची योग जोगे नव्हे बोला ऐसे. म्हणजे अद्वैतात क्रिया करणं खरोखरी जरी सोसत नाही तरी अद्वैतातच भक्ती आहे आणि ही गोष्ट अनुभवाने पटण्यासारखी आहे, ती बोलण्यासारखी नाही आहे. बोलणाऱ्याला जेव्हा बोलणाराच स्वतः भेटतो तेव्हा बोलणं हा व्यवहार घडत नाही. हे मौन म्हणजेच परमेश्वराची उत्तम स्तुती आहे. द्रष्टा दृश्याशी एकरूप झाल्याने पाहणं न पाहणं उरतच नाही आणि हेच तर परमेश्वराचं खरं तर दर्शन घेणं आहे. अवघं विश्व परमात्ममय झाल्यामुळे येणं जाणं खुंटतं आणि हीच त्या अद्वयाची यात्रा करणं आहे. अकराशे एकोणऐंशीव्या ओवीत ते म्हणतायत, म्हणून करीत याही वोजा ते न करणे हे जी कपिध्वजा, निफजे तिया महापूजा पूजी तो माते. उत्तमरित्या सर्व कर्म करून सुद्धा या योग्यांकडून ते न करणंच ठरतं. अशी नैष्कर्म्याची महापूजा त्यांच्याकडून घडते. ज्ञानोत्तर भक्तीचं याहून उत्कृष्ट विवेचन अजून काय हो असणार? अनन्य भक्ती मंदिराच्या साम्य रस्याच्या कळसाचं दर्शन श्री ज्ञानेश्वर आपल्याला घडवतायत. बाराशे दहावी ओवी अशी आहे, आणि तो हे भाष जेथ जाये तेथे मी हे कोणासी आहे, ऐसा मी ना तो तिये समाये माझ्याची रूपी. या अनुभवात तो ही भाषा जिथे संपते तिथे मी हे कोणाला म्हणायचं? त्यामुळे जिथे मी नाही आणि तोही नाही अशा माझ्या स्वरूपी तो क्रमयोगी सामावतो असं ईश्वरी हृदयाचे बोल श्री ज्ञानेश्वर आपल्याला ऐकवतात. परमात्मा सर्वत्र स्वयंसिद्ध आहेच आहे, पण तरीही त्याला प्राप्त करून घेण्यासाठी उपाय करावेच लागतात. त्यासाठीच क्रमयोगाचा सर्वश्रेष्ठ साधन प्रकार गीतेत विस्ताराने सांगितलेला आहे. असं सांगून श्री ज्ञानेश्वर गीता महिमा गायला लागतात. बाराशे चौतीसाव्या ओवीत ते म्हणतायत, तशा अध्यात्मशास्त्रांसी जै साचपणाची ये पुसी, तै येई जे जया ठायासी ते हे गीता. अर्थ, सर्व अध्यात्मशास्त्र अविद्येचा नाश करण्यास जरी योग्य असली तरी त्यांना आपला खरेपणा सिद्ध करण्यासाठी ज्या ठिकाणास यावं लागतं ते ठिकाण म्हणजेच गीताशास्त्र आहे.
अशा रीतीने गीतेचं सर्वश्रेष्ठत्व प्रतिपादन करताच श्री ज्ञानेश्वर तिचं औदार्यही आवर्जून सांगतात. ते म्हणतात, गीतेने आत्मस्वरूप इतकं सुलभ करून समजावून सांगितलेलं आहे की तिच्या अभ्यासकांनी ते जणू काही आपल्या हातात घेऊन न्याहाळावं. भगवंतांच्या हृदयीचं सौहार्द गीतेच्या रूपाने प्रवाहित झालेलं आहे आणि हे श्री ज्ञानेश्वरांच्या पुढल्या वर्णनातूनच प्रतीत होतं. ते म्हणतायत, आत्तापर्यंत अर्जुनाला नाना परीने जो तत्वविचार भगवंतांनी उकलून सांगितलाय तो अर्जुनाच्या अंतःकरणात दृढ व्हावा म्हणून पुन्हा तोच विचार थोडक्यात भगवंत सांगतायत. अशा प्रेममय निष्कर्षाने श्री ज्ञानेश्वरांनी पुढच्या श्लोकाची संगत लावलेली आहे. क्रमयोगी जसा स्वकर्माच्या शुद्ध फुलांनी भगवंतांची उत्तम पूजा करून प्रसाद रूपाने ज्ञाननिष्ठा प्राप्त करून घेतो, तसं अर्जुनाने सर्व कर्म भगवंतांना समर्पून बुद्धियोगाच्या आश्रयाने परमेश्वराशी अखंड एकरूप राहावं ही श्रींची इच्छा पुनश्च आग्रहाने प्रदर्शित होते. बाराशे अडुसष्टाव्या ओवीत ते म्हणतायत, ऐसे चैत्य जाते सांडिले, चित्त माझ्या ठाई जडले, ठाके तैसे वहिले सर्वदा करी. चिंतन करण्याचे सर्व विषय ज्या चित्तातून काढून टाकलेले आहेत असं चित्त अर्जुनाने आपल्या ठाई अखंड लावावं असं भगवंत त्याला सांगतायत. जीवाच्या प्रकृतीवशतेची प्रखर जाणीव भगवंत अर्जुनाला पुन्हा एकवार करून देतात की जीवाने स्वतःच्या अहंकाराने स्वभावाविरुद्ध वागायचं ठरवलं तरी ज्या प्रकृतीने जीव घडलेला आहे ती प्रकृती त्याला त्याच्या स्वभावाप्रमाणेच वागायला भाग पाडते. अर्जुनाने मोह अहंकाराने युद्ध न करण्याचं कितीही ठरवलं तरी त्याची तेजस्वी क्षात्रवृत्ती ऐन युद्धात गप्प बसणं शक्यच नाही आहे. बाराशे अठ्ठ्याऐंशीव्या ओवीत ते म्हणतायत, तैसा क्षात्र संस्कार सिद्धा, प्रकृती घडिलासी प्रबुद्धा, आता नुठी म्हणसी हा धांदा, परी उठवी जसीसी तू. त्याप्रमाणे हे बुद्धिमान अर्जुना, क्षात्रसंस्कारांनी सिद्ध झालेल्या प्रकृतीने स्वभावाने तू उत्पन्न झालेला आहेस. आता मी युद्ध करण्यास उठत नाही असं तू जरी म्हणत असलास तरीही या युद्धप्रसंगी तू तुझ्या क्षात्र भावनाने उठवला जाशीलच. गीतेतल्या अठराव्या अध्यायातील एकसष्टावा एक श्लोक आहे. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. म्हणजे हे अर्जुना, शरीररूपी यंत्रावर जणू काही आरूढ झालेल्या सर्व भूतमात्रांना आपल्या मायेच्या योगाने फिरवणारा ईश्वर सर्व भूतांच्या हृदयात स्थिर आहे. याचं विस्तृत विवरण सूर्याच्या रूपकातून श्री ज्ञानेश्वर करतायत.
तेराशावी ओवी त्याच्यासाठी आपण ऐकूयात. अवस्थात्रय तिन्ही लोक प्रकाशुनी अशेख अन्यथा दृष्टी पांथिक चेवविले. म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्थारूपी त्रैलोक्य पूर्णतः प्रकाशून देह मी या विपरीत ज्ञानाने भुललेल्या वाटसरूंना त्या हृदयस्थ ज्ञानसूर्याने योग्य मार्ग दाखवलेला आहे. आणि अखेर ते म्हणतायत, असो रूपक हेतो ईश्वरू सकल भूतांचा अहंकारू पांघरोनी निरंतरू उल्हासित असे. तेराशे दोनावी ही ओवी आहे. याचा अर्थ असा आहे की सर्व जीवमात्रांचा मी बद्दलचा अहंकार पांघरून ईश्वरच प्रत्येकाच्या हृदयात चैतन्य स्वरूपात आहे. तो मायेचा पडदा पुढे लावून आतून एकटाच सूत्रधाराची दोरी तो हलवतो. त्याप्रमाणे जीवाला नाचावंच लागतो. गीतेची अशी महान तत्व श्री ज्ञानेश्वर आपल्या मराठी शब्दांच्या पाठीवर व्यवस्थितपणे पेलतात. इथेच आजचा आपण भाग संपवणार आहोत. हरिओम तत्सत.